जळगावच्या चाळीसगावमध्ये जप्त केलेल्या पासष्ट कोटींच्या ड्रग्ज प्रकरणाचा आंतरराष्ट्रीय कनेक्शन असल्याची माहिती पोलिसांच्या तपासात समोर आली आहे. दिल्ली आणि हरियाणातून घेतलेले हे ड्रग्ज श्रीलंकेमध्ये पोहोचवले जात असल्याची शक्यता पोलिसांनी वर्तवली असून त्या दृष्टीने तपास सुरू आहे, अशी माहिती आज पोलीस अधीक्षक डॉक्टर महेश्वर रेड्डी यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. चाळीसगावच्या ड्रग्ज प्रकरणामध्ये पोलिसांनी तामिळनाडू येथून दुसऱ्या आरोपीला अटक केली असून त्याच्यावर यापूर्वीही अशाच प्रकारचे तब्बल बारा गुन्हे दाखल असल्याची माहिती समोर आली आहे. महालिंगम नटराजन असे अटकेतील दुसऱ्या आरोपीचे नाव असून त्याचा मुलगा योगेश महालसिंग याचा सुद्धा चाळीसगावात जप्त ड्रग्ज प्रकरणात सहभाग असल्याचं समोर आलं आहे. योगेश महालिंगम हा गुन्ह्यात फरार असून त्याच्या शोधार्थ पोलिसांचे पथक पाठवण्यात आले आहे. आरोपी महालिंगम यांच्या कुटुंबाची राजकीय पार्श्वभूमीसुद्धा तामिळनाडूमध्ये महालिंगम व त्यांची पत्नी सरपंच तसेच मुलगा जिल्हा परिषद सदस्य असल्याचे समोर आले आहे. अशा पद्धतीने ड्रग्ज पोहोचवण्याच्या एका ट्रिपच्या आरोपींना तब्बल दहा ते पंधरा लाख रुपये मिळत असल्याची सुद्धा माहिती पोलिसांच्या तपासात समोर आली आहे. जळगाव जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक यांनी या गुन्ह्यामध्ये स्वतः जातीने लक्ष घातलं होतं. आरोपी अटक करण्यास सहगुण याची माहिती समोर येण्यात पोलीस अधीक्षकांची सुद्धा भूमिका महत्त्वाची आहे. या प्रकरणात जळगाव पोलिसांच्या तपासात ड्रग्जमधील मोठे आंतरराष्ट्रीय रॅकेट समोर येण्याची शक्यता वर्तवली जात आहे.
Stand by roll rolling. Sir, चाळीसगावचा जो एन डी पी एसचा गुन्हा होता त्याच्यात तामिळनाडूतून एकाला अटक केलेली आहे, नेमकी काय?
चोवीस तारीख सायंकाळी जे चाळीसगाव ग्रामीण पोलीस हद्दीमध्ये कन्नडघाटचा जवळपास आम्ही एका गाडी इंटरसेप्ट केला होता. त्या गाडीतून आम्ही त्रेचाळीस के जी ॲम्फेटामाइन जप्त करण्यात आलेलं होता. त्याची पूर्ण किंमत होता चौसष्ट करोड अठ्ठ्याण्णव लाखाचा. आणि त्याच्यामध्ये स्पॉटवरती जे ड्रायव्हर होता अबुल असीम अबुल, त्याला ते दिवशी आम्ही अटक करण्यात आले होते. मग आरोपींच्या तपासादरम्यान जे दिलेल्या माहितीनुसार आम्ही चार पथक तयार करण्यात आले होते. एक पथक दिल्ली, एक पथक मध्य प्रदेश, एक बेंगलूर आणि एक नागपट्टणम तामिळनाडूत पाठवण्यात आले होते. मग एका पथक जे नागपट्टणम तामिळनाडूत गेलेलं पथक जे पुढचं इन्फॉर्मेशन आहे, म्हणजे जे माणसं ही पूर्ण ड्रग्सचा सूत्रधार आहे, किंगपिन आहे, त्यांना एक माणसाला आम्ही अटक करण्यात आलेलं आहे. त्या माणसाचं नाव होतं महालिंगम आणि त्यांना नागपट्टणममधून अटक करण्यात आलेलं आहे आणि त्यांना काल चाळीसगाव कोर्टात प्रोड्यूस केला आणि त्या पाच दिवसाचं पी पोलीस कस्टडी भेटलेलं आहे.
सर, त्यांचं बॅकग्राऊंड कसं आहे म्हणजे?
त्याचं जे महालिंगमचं बॅकग्राऊंड असे आहे की त्यांच्या विरुद्धात आतापर्यंत बारा जुने गुन्हे आहे, त्याच्यापैकी दोन तीन एन डी पी एसचा गुन्हा देखील आहे.
नेमकं कुठे जात होतं सर हे ड्रग्स? कुठून नेमकं कोणत्या ठिकाणी जात होतं?
आतापर्यंत जे तपास मध्ये ही निष्पन्न झालं की ही जे माणसं आहे, ड्रायव्हर आहे, दिल्ली आणि हरियाणा बॉर्डरमधून ह्या पार्सल घेतलं होतं ड्रग्सचं आणि त्यांना पूर्ण ट्रान्सपोर्ट करण्याची जबाबदारी होता. ही ट्रान्सपोर्ट करून जे कर्नाटका तमिळनाडू बॉर्डरपर्यंत त्यांना ट्रान्सपोर्ट करायचं होतं आणि तिथून पुढच्या माणसं घेऊन जाणार होते. मग ही जे पुढचं माणसं आहेत म्हणजे दिलेल्या माहितीनुसार नागपट्टणमकडे घेऊन जाणार होतं. नागपट्टणमवरून म्हणजे नागपट्टणम आणि श्रीलंकाचं बॉर्डर अंदाजे पंधरा वीस किलोमीटर असतात. मग तिथून तिथून म्हणजे काही एक्सपोर्ट किंवा इम्पोर्ट जे इलिगल ॲक्टिव्हिटीज आहेत तिथं होतात. मग असा अंदाज आहे की ते ही जे काही एवढं मोठ्या क्वांटिटी आहे कदाचित ती एक्सपोर्ट करतील असा आमचा अंदाज आहे आणि त्याचा त्या बाबतीत आमचा तपास चालू आहे.
सर, गुन्ह्याच्या एकंदरीत इतकी व्याप्ती बघता हा जो गुन्हा आहे हा काही एन I A सारख्या किंवा नार्कोटिक डिपार्टमेंट सारख्या एजन्सीकडे वर्ग करणार?
पेमेंट
हे माझा पवारचा विषय नाही आहे, जे आमच्याकडे आहेत आम्ही तपास करताय.
तर एकूण हे मुद्देमाल किती जातो?
एकूण मुद्देमाल त्रेचाळीस के जीचं होते आणि किंमत होता चौसष्ट करोड अठ्ठ्याण्णव लाखाचा आहे.
तर घेऊन जाणाऱ्या लोकांना नेमकं पेमेंट किती झालेलं आहे? कसं पेमेंट ठरलेलं होतं त्यांना घेऊन जायचं?
त्यांना प्रत्येक वेळी म्हणजे याच्यापूर्वी पण एक दोनदा केलं असं मी माहिती पडलेलं आहे ह्याच मार्गातून आणि त्यांनी अंदाजे दहा ते पंधरा लाख त्यांना एका ट्रिपमध्ये देतोय असं आम्हाला माहिती पडलेलं आहे आणि त्या बाबतीत देखील आमचा तपास चालू आहे.
आणखी आरोपी वाढण्याची शक्यता आहे सर या प्रकरणात.
आणखीन या गुन्ह्यामध्ये एक निष्पन्न आरोपी आहे योगेश महालिंगम, ते फरार आहे. त्यांचं अटक करण्यासाठी आमचं पथक प्रयत्न करत आहे. लवकरात लवकर त्यांनाही देखील अटक करून अटक करत आहे. अजून काय डिटेल असेल तर आपल्याला अपडेट देऊया.
तर डिलिव्हरी करण्यापलीकडे या आरोपींचा नेमका या प्रकरणात सहभाग काय असेल नेमका? रिसिव्ह करायचं आणि डिलिव्हरी करा करण्यापलीकडे काय सहभाग आहे आरोपी? काही वेगळा काही सहभाग निष्पन्न झाला आहे?
कळलं ना मला?
ड्रग जे आहेत आपण ते
सर, या गुन्ह्यात जे आरोपी सापडलेले आहे त्यांचं स्थानिक पातळीवर राजकारणामध्ये बऱ्यापैकी वर्चस्व असल्याचं बोललं जातं, नेमकं काय?
ते नागपट्टणममध्ये एक गाव आहे वेलुंद मावली, या गावाचा ही जे आरोपी अटक केलेला आरोपी आहे महालिंगम, त्यांना स्थानिक पातळीवर त्यांच्या गावाकडे त्यांना बुलेट महालिंगम म्हणतात. तो दोन वेळा सरपंच निवडून आलेले होते. त्यांचं पत्नी आहे, पत्नी राधामणी म्हणून, तिन्ही पण म्हणजे एक वेळा सरपंच म्हणून निवडून आलेल्या होत्या. आणि यांचा एक लहान मुलगा आहे अलिफ महालिंगम, तो देखील एकदा जेडपी सदस्य म्हणून निवडून आलेला आहे. आणि ही ती तिन्ही जे सरपंच असो किंवा जेडपी असो त्यांनी अपक्ष उमेदवार म्हणून उभा राहिला आणि त्यांनी निवडून आलं.
तर जे पहिला आरोपी आहे आणि हा महालिंगम, त्या दोघांचा कनेक्शन कसं कसं झालं, म्हणजे भेट कसं झाली?
हा जे पहिला आरोपी आहे अ, अबुल हा आणि महालिंगम दोन हजार तीन ते नऊच्या दरम्यान हा अबुल होत्या बेंगलुरू जेलमध्ये आणि महालिंगम होता तमिळनाडू जेलमध्ये आणि दोघांचा जे वकील होता एकच माणूस होता आणि वकिलांचा भेटगाठ आणि या विषयावर त्यांचे संबंध आले होते आणि या विषयावरून ते पुढे पुढील म्हणजे हे ड्रग्सच्या व्यापारामध्ये उतरलेलं आहे सोबत आणि दोघं पण म्हणजे ह्याच्या पूर्वी देखील असंच ड्रग्सच्या कारवाईमध्येच जेलमध्ये होते.
तर हे साधारण अं, म्हणजे महालिंगम आणि अब्दुल हे किती वर्षापासून एकमेकाच्या संपर्कात
म्हणजे अ, जेलमध्ये अ, अंदाजे दोन हजार नऊ मध्ये दोघं बी बाहेर पडलेले आहेत सहा वर्षात. मग दोन हजार नऊ पासून आत्ता म्हणजे पंधरा सोळा वर्षापासून त्यांचे संबंध आहेत. बट त्यांनी नेमका हे व्याप ड्रग्सचा व्यापार करत होता का सोबत नाही आहे या विषयावर क्लॅरिटी नाही आहे. हां, एवढंच त्यांचं पुर- एवढंच पुरतं ते त्यांची जबाबदारी होता.
पलीकडे काही सहभाग आहे?
पण एक्झॅक्टली ही जे गँग कसं काम करता याविषयी आमचा तपास चालू आहे.
आहेत?